इस न्यूज के प्रायोजक हैं चाचा मच्छी ढाबा, सिर्फ सात सौ निन्यानवे में अख्खी एक किलो वाली मच्छी.
कामती चौक येथे चारचाकी वाहन आणि टमटम रस्त्याच्या विरुद्ध दिशेला लावल्याप्रकरणी दोघा चालकांवर कामती पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस कॉन्स्टेबल जगन इंगळे यांनी कामती पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास कामती ते कुरुल रोडवर कामती चौक येथे आरोपी सोमनाथ बळवंतराव राहणार वाघोली याने त्याच्या ताब्यातील चारचाकी वाहन उभे केले होते. तसेच दुसऱ्या एका प्रकरणात पोलीस कॉन्स्टेबल जगन इंगळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शशिकांत गायकवाड वय वर्ष एकतीस राहणार कामती बुद्रुक मोहोळ याने कामती चौक येथे त्याच्या ताब्यातील तीन चाकी टमटम तिचा क्रमांक एम एच पंचेचाळीस ए एकवीस शेहेचाळीस हे रस्त्याच्या विरुद्ध दिशेने उभा केला होता. त्यामुळे दोघा चालकांनी अपघातामुळे स्वतःच्या व इतरांच्या सुरक्षिततेचा धोका निर्माण होऊ शकतो हे माहीत असताना देखील सदरचे वाहन विरुद्ध दिशेने लावून हयगय केल्याप्रकरणी कामती पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे छत्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास कामती पोलीस करीत आहे. Lokpradhan News चॅनलचे पत्रकार नारायण घंटे यांनी घेतलेला हा आढावा.